नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण एक नवीन वेगळी आणि जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची चटणी आपण बनवूया. तुम्ही बऱ्याच वेळा खोबऱ्याची चटणी खाल्ली असेल, शेंगदाण्याची चटणी खाल्ली असेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं जे आहे ना मिक्स करून आपल्याला चटणी बनवायची आहे. तर याच्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर हे सगळं आहे ना भरपूर ह्याच्यामध्ये फायदे आहेत. आणि आपल्याला इकडे मी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्यासुद्धा चांगल्या भाजून घेते. म्हणजे आपल्याला तिखट चटणी जेव्हा थोडं तिखटपणा त्याच्यामध्ये असेल ना तर चटणी कशी चवीला चांगली लागते. तर इकडे मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत आणि धनेसुद्धा मी अर्धा चमचा टाकलेला आहे, जिरेसुद्धा अर्धा चमचा टाकलेला आहे आणि तीळ अर्धी वाटी आहेत. तर हे चांगले मी भाजून घेते. आता तिळाने काय होते, त्वचा आपली कोरडी असते, त्याच्यावरती चकाकी निर्माण होते. मासिक पाळी जास्त रक्तस्राव होत असेल तर तीळ खाल्ल्यामुळं काय होतं, ते थोडं बरं होतं. बाळंतीण बाईला जर दूध अंगावरती येत नसेल तर तीळ खाल्ल्यामुळे अंगावरती दूध येतं. लघवी स्वच्छ होत नसेल तर तीळ खाल्ल्यामुळं ते सुद्धा होतं. आणि अशा प्रकारे तिळाचे फायदे भरपूर आहेत. शिवाय जे सुकं खोबरं आहे, सुकं खोबऱ्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. सुके खोबऱ्यामुळे जे आपल्या हाडांचे जॉईंट आहेत ते सुद्धा मजबूत होतात. आणि अशा प्रकारे भरपूर आपले सुक्या खोबऱ्याचे सुद्धा फायदे आहेत. आणि जे शेंगदाणे आहेत, शेंगदाण्यामध्ये सुद्धा भरपूर एनर्जी आहे. शिवाय शेंगदाणे आपण बघा शेंगदाण्याची चटणी बनवतो, भाज्यांमध्ये शेंगदाणे टाकतो, म्हणजे शेंगदाण्याचा कूट घालत असतो. असं भरपूर प्रमाणात आपण शेंगदाणे वापरतोच. शिवाय शेंगदाण्यामध्ये कोलेस्ट्रॉल कमी होण्याची साठी पण फायदे होतात. वजन कमी होण्यासाठी सुद्धा शेंगदाणे वापरले जातात, पण ते योग्य वेळी वापरायचे असतात. आणि अशा पद्धतीने शेंगदाणे केस गळतीवरती सुद्धा आपण शेंगदाण्याचं तेल वगैरे लावतो, शेंगदाणे खातो तर केस गळत असेल तर ते सुद्धा थांबतं. तर अशा पद्धतीने मी इकडे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि मिरच्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे. हे इकडे बी ठेवलेलं आहे मी, म्हणजे लाल मिरच्या जेव्हा आपण भाजल्या तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात बी होतं, तर बी बाजूला ठेवलं आणि इकडे भाजलेले शेंगदाणे घातले. भाजलेलं बघा सुकं खोबरं, जे सुकं खोबऱ्याची जी वाटी होती ती किसून त्याचं मी भाजलेलं आहे चांगलं. आणि लसणाच्या कळ्या जवळजवळ 20-25 लसणाच्या कळ्या आहेत तर त्या घातलेल्या. आणि इकडे पांढरे तीळ, धने आणि जिरे हे सुद्धा घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि प्लस मोडवरती आपल्याला काय करायचं आहे, चांगलं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण तिळाची चटणी वेगळी करतो, शेंगदाण्याची चटणी वेगळी करतो, खोबऱ्याची चटणी वेगळी करतो. तर वेगळं वेगळं करण्यापेक्षा मी म्हटलं चला आपण एकत्रच करूया, म्हणजे भरपूर प्रमाणात सगळ्या चटण्या चटण्या नको खायला, म्हणून मी थोडं थोडं घेऊन एकच चटणी अशी बनवून ठेवलेली आहे.
आणि प्लस मोडवरती बघा ही चटणी बघा, खरंच खूप सुंदर असं खमंग, जे तीळ पांढरे भाजले होते ना त्याच्यातून खमंग असा वास येत आहे, शेंगदाण्याचा खमंग वास येत आहे, सुक्या खोबऱ्याचा खमंग वास येत आहे आणि त्याच्यामध्ये लसूण मस्त असा वास येत आहे. आणि छान बघा चटणी आपली तयार झालेली आहे. जेवणाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतीच आपल्याला आता भाजी नाही आहे, आता आपण चपातीबरोबर काय खायचं, तर ही चटणी आपण चपातीबरोबर अशी सुद्धा खाऊ शकतो. तर तुम्हाला ही चटणी कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा.